तर नमस्कार मित्रांनो, मी राघव तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्स्ट्रीमली पॉझिटिव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे तुम्ही अयोग्य प्राईस ॲक्शन वापरून ट्रेडिंग करू शकता हे सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ आवडलेला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक्स्ट्रीमली निगेटिव्ह मार्केट असेल अशा वेळेस तुम्ही प्रॉपर प्राईस ॲक्शन कोणती वापरायला पाहिजे आणि कशा प्रकारे ट्रेडिंग करायला पाहिजे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असेल ना तर प्रथमतः यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जेही काही क्वेश्चन असतील ते कमेंटमध्ये विचारायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूयात. तर मार्केटमध्ये ट्रेड करताना मी सांगितलं आहे तुम्हाला, तुमच्यासाठी जेव्हा तुम्ही ऑप्शन चेन पाहता अशा वेळेस तुमच्यासाठी सर्वात जास्त इम्पॉर्टंट असतं ते म्हणजे चेंज इन ओपन इंटरेस्ट. तर चेंज इन ओपन इंटरेस्ट हा तुमच्यासाठी इम्पॉर्टंट का असतो याचं रिझन असं आहे की मार्केटमध्ये जेव्हा आपल्यासारखे सर्वसामान्य जे लोक असतात, म्हणजे जे आपल्यासारखे रिटेल ट्रेडर असतात, ते शक्यतो मार्केटमध्ये त्यांच्याकडे जास्त कॅपिटल नसते. अशा वेळेस ते जेव्हा मार्केटमध्ये ट्रेड करतात ना अशा वेळेस ते ऑप्शन बाईंगसाठी प्रेफरन्स करतात, या उलट ऑप्शन सेलिंग. तर ऑप्शन बाईंगसाठी कमी कॅपिटलची गरज असते आणि अशा वेळेस आपल्यासारखे रिटेल ट्रेडर्स ऑप्शन बाईंगलाच प्रेफरन्स देत असतात. मग अशा वेळेस ऑप्शन बायर्स हे मार्केटमध्ये ट्रेड करताना कधी जास्त त्यांची पोझिशन जास्त वेळ होल्ड करत नाहीत, कारण मार्केटमध्ये जसा जसा वेळ निघत चालतो ना तसं तसं ऑप्शनचे प्रीमियम हे कमी कमी होत चालतात, म्हणजे काही काळानुसार ते झिरोकडेही जातात. जेव्हा मार्केट हे एक्सपायरीच्या दिवशी संध्याकाळी 3 वाजता क्लोज होत असतं अशा वेळेस हे जे आउट ऑफ मनीचे प्रीमियम असतात ना हे झिरो होत असतात. त्यामुळे आपण आपल्या पोझिशन हे जास्त वेळ होल्ड करत नाहीत. मग अशा वेळेस ट्रेड करताना तुमच्यासाठी हा ओपन इंटरेस्टपेक्षा हा change in open interest important असतो, कारण ओपन इंटरेस्ट हा जो डाटा आहे तो आपल्यासाठी पूर्ण एका मागील आठवड्याचा आहे. तर हा जो चेंज इन ओपन इंटरेस्ट आहे हा आपल्यासाठी डाटा आज नवीन क्रिएट झालेला आहे. म्हणजे मार्केटमध्ये आज जो नवीन सिनॅरिओ तयार झाला आहे तो आपण चेंज इन ओपन इंटरेस्टच्या मदतीने सहजपणे ओळखू शकतो. तर एक्स्ट्रीमली पॉझिटिव्ह मार्केटमध्ये जर पाहायला गेलं ना तर तुम्हाला हिकडच्या साईडचा जो चेंज इन ओपन इंटरेस्ट आहे, जो की आपण त्याला सपोर्ट म्हणतो, हा सपोर्ट तुम्हाला स्ट्रॉंग पाहायला मिळतो. आणि जेव्हा मार्केट सपोर्टमध्ये येतं ना त्यावेळेस त्यामध्ये स्पीडमध्ये बुलिश मोमेंटम येत असतो. तर या मार्केटमध्ये ट्रेड कसं करायचं हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक्स्ट्रीमली निगेटिव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे तुम्ही योग्य योग्य प्राईस ॲक्शनने ट्रेड करू शकता. तर एक्स्ट्रीमली निगेटिव्ह मार्केट ओळखण्याची एक साधी पद्धत म्हणजे तुम्ही इकडच्या साईडचे कॉलच्या साईडचे जे इकडचे जे चेंज इन ओपन इंटरेस्ट आहेत हे आपल्यासाठी आहेत रेजिस्टन्स, आणि हे जर रेजिस्टन्स जर स्ट्रॉंग असतील तर तुम्ही पाहिलं तर 1,22,000, 84,000, 1,82,000 म्हणजे जवळपास 1 लाखाच्या पुढे पोझिशन तयार आहेत. आणि इकडच्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर इकडे तुम्हाला नगण्य पोझिशन म्हणजे खूप कमी पोझिशन, तुम्ही जर इकडे पाहिलं तर पोझिशन डायरेक्टली निगेटिव्ह झालेलं आहे. मग हा जो सिनेरिओ आहे ह्याला आपण म्हणू शकतो की मार्केटमध्ये आता रेजिस्टन्स खूप जास्त स्ट्रॉंग आहे. आणि जेव्हा मार्केटमध्ये रेजिस्टन्स जास्त स्ट्रॉंग असतो ना अशा वेळेस मार्केट तुम्हाला माहिती आहे की मार्केट फॉल होत असतं, म्हणजे मार्केट खाली पडत असतं. तर मार्केट 21,600 वरती असेल तर मार्केट कंटिन्युअसली 21,550, 21,500, 21,450 असं कंटिन्युअसली खाली जात असतं. मग अशा मार्केटला आपण एक्स्ट्रीमली निगेटिव्ह मार्केट म्हणत असतो आणि यामध्ये ट्रेडिंग करण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला पाहूयात. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की जेव्हा मार्केटमध्ये एक्स्ट्रीमली पॉझिटिव्ह सिनेरिओ असतो अशा वेळेस तुम्हाला जेव्हा एखादा रेजिस्टन्स ब्रेक होतो ना अशा वेळेस पुन्हा एकदा मार्केट जेव्हा टेस्ट करायला येतं अशा वेळेस तुम्ही मार्केटमध्ये एक्स्ट्रीमली पॉझिटिव्ह सिनेरिओमध्ये एंट्री करायची असते. पण या उलट जर एक्स्ट्रीमली निगेटिव्ह सेटअपमध्ये जर पाहिलं तर तुम्ही म्हणता की जेव्हा मार्केट असं फॉल होईल की मार्केट जेव्हाही समजा असं जर फॉल होते तर अशा वेळेस आपण डायरेक्टली इथे एंट्री करू शकतो का, तर इथे पण एंट्री करू शकतो आणि पुन्हा एकदा इथे पण एंट्री करू शकतो. पण तुम्ही जर पाहिलं ना जेव्हा मार्केट हे निगेटिव्ह असतं ना अशा वेळेस मार्केटमध्ये खूप जास्त पॅनिक क्रिएट झालेला असतो. मग अशा वेळेस जेव्हा पॅनिक क्रिएट होतो ना अशा वेळेस ट्रेड करताना जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसेल की मार्केट जर समजा इथून असं सपोर्ट ब्रेक केला आणि मार्केट पुन्हा एकदा टेस्ट करायला आलं तर मार्केटमध्ये जेव्हा पॅनिक क्रिएट होतो ना अशाच मार्केट शक्यतो ही टेस्ट करायला येण्याची प्रॉबिलिटी खूप जास्त कमी असते. मग अशा वेळेस तुम्हाला एंट्री ही सहजपणे मिळत नाही. मग अशा वेळेस ट्रेडिंग करताना शक्यतो तुम्ही ही टेक्निक पण वापरू शकता, पण ह्यावेळेस मार्केट जास्त एक्स्ट्रीमली निगेटिव्ह नसायला पाहिजे. एक स्मॉल निगेटिव्ह असेल ना अशा वेळेस तुम्ही अशी एंट्री करू शकता. पण जेव्हा मार्केटमध्ये खूप जास्त निगेटिव्ह सेंटिमेंट असेल अशा वेळेस एंट्री करताना तुम्ही एक सिम्पल स्टेप वापरा आणि ते मी तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे तुम्ही ट्रेड करू शकता. तर एक्स्ट्रीमली निगेटिव्ह सेंटिमेंटमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना सिम्पल हे करायचं असतं की मार्केट एक मोठा मूव देत असतं आणि त्यानंतर मार्केट कन्सोलिडेट करत असतं, त्यानंतर पुन्हा एक मार्केट मोठं मोमेंटम देतं आणि त्यानंतर पुन्हा एक मार्केट कन्सोलिडेट करत असतं. तर अशा वेळेस शक्यतो ट्रेडिंग करताना तुम्हाला काय करायचं असतं की जेव्हाही मार्केट एक मोठा मोमेंटम देईन अशा वेळेस मार्केट जेव्हा कन्सोलिडेट करेन अशा वेळेस तुम्हाला तो कन्सोलिडेशन झोन जो झोन आहे त्याचा जो लो पॉईंट असतो याला आपण मार्क करून घ्यायचा असतो. आणि जेव्हा मार्केट ह्या झोनच्या खाली येतं आणि पुन्हा एकदा रिजेक्शन मारतं अशा वेळेस एंट्री न करता तुम्ही प्रॉपरली कसं करू शकता, मार्केटमध्ये जेव्हा एक बिग कॅन्डल तयार होईल आणि त्यामध्ये मार्केट एकदा फॉल करतो ना अशा वेळेस तुम्ही इथे एंट्री करू शकता आणि हा जो जोपर्यंत मोमेंटम आहे तोपर्यंत तुम्ही त्याला होल्ड करू शकता. ज्यावेळेस मार्केट पुन्हा एकदा कन्सोलिडेट करायला चालू करेल ना अशा वेळेस तुम्ही मार्केटमधून एक्झिट करू शकता. तर हा फर्स्ट सिनारिओ आहे. अशा प्रकारे तुम्ही एक ट्रेडिंगची प्राइस ॲक्शन वापरू शकता. आणि दुसरी प्राइस ॲक्शन ती अशी आहे, यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की मार्केटमध्ये जेव्हा मार्केट एक फॉल करतं नंतर मार्केट जेव्हा वरती जाईल ना आणि इथे तुम्हाला जेव्हा डबल टॉप किंवा हेड अँड शोल्डरचं फॉर्मेशन होताना दिसेल आणि अशा वेळेस जेव्हा मार्केटमध्ये एक नेक लाईन ब्रेक होईल ना अशा वेळेस तुम्ही एंट्री करू शकता. त्यानंतर समजा पुन्हा एकदा खाली आलं आणि मार्केट पुन्हा एकदा वरती गेलं तर अशा वेळेस जेव्हा मार्केटमध्ये तुम्हाला डबल टॉप किंवा हेड अँड शोल्डर पॅटर्न पाहायला मिळेल ना अशा वेळेस तुम्ही त्याची नेक लाईन इथे ब्रेक झाल्यानंतर तुम्ही एंट्री करू शकता आणि तुम्हाला हा मोमेंटम सहजपणे मिळू शकतो. पण अशा वेळेस एंट्री करताना तुम्हाला सिम्पली लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला जेव्हाही मार्केटमध्ये डबल टॉपचं फॉर्मेशन होताना दिसेल मग ते कुठेही होऊन द्या, एकतर ते रेजिस्टन्सवरती झालं तर ते खूप चांगलं आहे. म्हणजे हे पहा, समजा मार्केट जर असं फॉलो होतं आहे आणि मार्केटमध्ये जर डबल टॉपचं फॉर्मेशन जर ह्या झोनच्या आसपास जर झालं तर ते वेल अँड गुड आहे. आणि जर असं नाही झालं किंवा मार्केटने परत जर डबल टॉपचं फॉर्मेशन जर इथे जर केलं आणि इथे नेक लाईन ब्रेक झाली तुम्ही इथे एंट्री करू शकता. तर असं नाही केलं आणि मार्केटने समजा कुठेही डबल टॉपचं फॉर्मेशन केलं अशा वेळेस त्याचा जर नेक लाईन ब्रेक झाली तर तुम्ही डायरेक्टली एंट्री करू शकता. तर ही सिम्पल प्राइस ॲक्शन तुम्ही वापरून मार्केटमध्ये नक्कीच पैसा कमवू शकता असं मला वाटतं. तर आजच्या मार्केटमध्ये मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे तुम्ही ट्रेडिंग केलं असतं. तर तुम्ही जर पाहिलं ना आजच्या मार्केटमध्ये तुम्हाला सकाळी जो सिनॅरिओ होता तो एक्स्ट्रीमली निगेटिव्हच होता. तर अशा वेळेस मार्केटमध्ये जेव्हा असा सिनॅरिओ होता ना अशा वेळेस तुम्ही काय केलं असतं, इथे पहा एक मार्केटने एक डबल टॉपचं फॉर्मेशन केलं होतं. तर ह्या डबल टॉपची जी नेक लाईन होती ती ही होती, जी की आहे तुम्ही ही पाहू शकता. ही नेक लाईन जेव्हा एका बिग कॅन्डलने ब्रेक केली ना अशा वेळेस मार्केटमध्ये तुम्ही ह्या बिग कॅन्डलचा लो ब्रेक झाल्यानंतर तुम्ही इथे जर एंट्री केली असती तरी तुम्हाला चांगला मोमेंटम मिळाला असता आणि तुमचा स्टॉपलॉस इथे राहिला असता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मार्केटने सिम्पल काय केलं आहे, मार्केटने जेव्हा हा झोन ब्रेक केला ना मार्केटने इथे टेस्ट केलं आणि इथे एक स्मॉल डबल टॉपचं फॉर्मेशन तुम्हाला दिसत असेल, इथे एक स्मॉल डबल टॉपचं फॉर्मेशन केलेलं आहे. तर अशा वेळेस याची नेकलाईन जी आहे तुम्हाला इथे दिसत असेल, ही जी नेकलाईन आहे ही ब्रेक केल्यानंतर मार्केटमध्ये मोमेंटम किती फास्ट आलेला आहे.
तर सिम्पली तुम्ही पाहू शकता, मार्केटसाठी जर तुम्ही पाहिलं तर हा एक सपोर्ट होता आणि हा ब्रेक झाल्यानंतर हा एक रेजिस्टन्सचं काम करत असतो आणि ह्या रेजिस्टन्सच्या झोनच्या आसपास डबल टॉपचं फॉर्मेशन झालं होतं. तर तुम्ही परत पाहिलं तर एक मोठा मोमेंटम नंतर मार्केटने पुन्हा एकदा थोडा वेळ कन्सोलिडेट केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मार्केटने थोडा वेळ कन्सोलिडेट केलं. तर मार्केटमध्ये जेव्हा एक्स्ट्रीम निगेटिव्ह सिनेरिओ असतो ना, तर मार्केटने कितीही वेळ कन्सोलिडेट करून द्या, तुम्हाला कसल्याही परिस्थितीत ते कॉल बाय करायचा नसतो. आणि कुठेही जेव्हा मार्केटमध्ये एक्स्ट्रीम निगेटिव्ह सेंटिमेंट असेल अशा वेळेस तुम्ही कधीही कॉल बाय करत नका जाऊ. आणि इथे पाहू शकता तुम्ही मार्केटमध्ये हा सपोर्ट जेव्हा इथे ब्रेकडाऊन झालं अशा वेळेस मार्केटमध्ये मोठा मोमेंटम आलेला आहे. तर अशा प्रकारे सिम्पली प्राइस ॲक्शन तुम्ही वापरू शकता आणि याचबरोबर तुम्ही मल्टिपल कन्फर्मेशनने हे ट्रेड करू शकता. हे मल्टिपल कन्फर्मेशनने ट्रेड कसं करायचं हे जर शिकायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये, आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. Thank you so much.